जय जवान जय किसान. आज नागपूरमध्ये जो मोर्चा शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी निघाला, त्या मोर्चातून मी आताच नागपूरवरून आलो. हा महाएल्गार मोर्चा कोण्या एका जाती धर्माचा नसून हा मोर्चा या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा मोर्चा होता. मोर्चा जामठा या ठिकाणी भव्य दिव्य सभा घेण्यात आली आणि या सभेत सगळ्या महाराष्ट्रातल्या नेत्यांनी शेतकऱ्यांसाठी लढणाऱ्या बच्चूभाऊ कडू, रवी तुपकर व अशा अनेक शेतकऱ्यांसाठी आणि या आंदोलनात आलेल्या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी बांधवांनी जे मागण्या घेऊन हा प्रचंड शेतकऱ्यांच्या हक्कासाठी मोर्चा काढला, त्या मोर्चात मी सहभाग झालो होतो. आज या महाएल्गार मोर्चाला खरोखर महाराष्ट्राला हादरा देणारा हा महाएल्गार मोर्चा होता. नागपूरवरून मी आताच एक तास पूर्वी अकोल्यात पोचलो आणि अकोल्यात आल्याबरोबर आता लाईव्ह घेण्याचं काम केलं. हा महाएल्गार मोर्चा या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे दुःख, शेतकऱ्यांचे कष्ट आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या या मागण्यासाठी आज महाराष्ट्रातला सगळा शेतकरी वर्धा या ठिकाणावरून नागपूरच्या दिशेने निघाला. अजूनही शेतकऱ्यांच्या मागण्या या सरकारने आणि देवेंद्र फडणवीसनं पूर्ण केलेल्या नाही. फक्त आश्वासन दिले आणि काही समिती आम्हाला तुम्ही भेटण्यासाठी या, आम्ही त्यावर काहीतरी निर्णय घेऊ अशा चर्चा केल्या, परंतु वास्तविक मंत्रिमंडळातला एकही मंत्री कोणी भेटासाठी आला नाही. मी स्वतः या मोर्चात सहभाग झालो होतो आणि या मोर्चाची मी परिस्थिती पाहिली. अख्खा नागपूरमध्ये या मोर्चामुळे आज जाम आहे. जो महत्वाचा हायवे आहे तो हायवे सुद्धा चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर पर्यंत पूर्ण जाम केलेला आहे. हजार बाराशे ट्रॅक्टर या मोर्चात शेतकऱ्यांचे कर्जमाफी झाली पाहिजे आणि वल दुष्काळ जाहीर झालं पाहिजे या मागणीसाठी महाराष्ट्रातून शेतकरी, कष्टकरी, मेंढपाळ आणि मच्छीमार, शेतमजूर, भूमिहीन शेतकरी, कास्तकार आणि मजूरदार या आंदोलनात सामील आहे. अरे थंडी, वारा, पाऊस आणि ऊन न पाहता शेतकरी आज रस्त्यावरचा तुफानातला दिवा झाला. असाच तुफानातला दिवा महाराष्ट्रातला शेतकरी झाला पाहिजे. जोपर्यंत शेतकरी जात, धर्म, पंथ सोडणार नाही आणि शेतकरी म्हणून रस्त्यावर येणार नाही, तोपर्यंत या महाराष्ट्रातली सरकार शेतकऱ्यांना पायाखाली तुळवणार. ज्या शेतकऱ्यांना पायाखाली तुळव्याचं नशीन त्या शेतकऱ्यांनी आपला जात धर्म बाजूला ठेवला पाहिजे आणि एक शेतकरी म्हणून रस्त्यावर उतरला पाहिजे. महाराष्ट्राचा एकच नारा असला पाहिजे, जय जवान जय किसान जय महाराष्ट्र. हाच नारा या महाराष्ट्राचा असला पाहिजे आणि शेतकरी बांधवांचा असला पाहिजे. या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना मी खरोखर सल्यूट करतो. सगळ्या शेतकऱ्यांसाठी लढलेल्या लढणाऱ्या नेत्यांना मी सल्यूट करतो. मी नागपूरची आखोदेखा परिस्थिती पाहिली, या मोर्चात मी सहभाग होऊन पाठिंबा जाहीर केला आणि ल्यायू आज येऊन शेतकऱ्यांचे दुःख काय, शेतकऱ्यांचे आसू पुसण्यासाठी या महाराष्ट्रातला एकही नेता कोणी येण्यासाठी तयार नाही. रात्रीपासून काल काल वर्ध्यात शेतकऱ्यांची आणि बच्चूभाऊ कडू यांची सभा झाली. त्या सभेत हजारो शेतकरी उघड्यावर झोपले. अरे या निसर्गाच्या कुशात माझा शेतकरी राजा रात्रभर आपले डोळे जागरण ठेवून फक्त एकच मागणीसाठी की कर्ज माफ झालं पाहिजे आणि वल दुष्काळ जाहीर झालं पाहिजे, या मागणीसाठी रात्रभर डोळे रात्रभर डोळ्याच्या पापण्या आणि डोळ्याच्या धारा येत माझा शेतकरी राजा या निसर्गाच्या कुशात जागी होता. एकीकडे आपण सगळे या देशातले राजकीय नेते, या महाराष्ट्रातले राजकीय नेते एसीच्या रूम मध्ये झोपलेले होते आणि माझा शेतकरी राजा न्याय हक्कासाठी या वाऱ्या वायदनात, पाण्या पावसात आणि उन्हातानात तुफानातला दिवा बनून या सरकारच्या विरोधात आंदोलन करत होता. आता तरी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला या शेतकऱ्यांचे दुःख समजून घेतले पाहिजेत आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं पाहिजे. नाहीतर उद्या महाराष्ट्रातल्या सगळ्याच्या सगळ्या रेल्वे बंद करा. एकही रेल्वे महाराष्ट्रातली चालू नसली पाहिजे. भारत भारतभर रेल्वे बंद करून या आंदोलनाला आता देशव्यापी करा. हे आंदोलन फक्त आता महाराष्ट्राच्या पुरतं सीमित नाही राहिलं, तर अख्ख्या देशात या आंदोलनाला आता गती भेटली पाहिजे. महाराष्ट्रातला शेतकरी आज चौदा हजार पंधरा हजाराच्या वर आत्महत्या करते, पण त्यावर कोणताही नेता माझ्या शेतकरी राजाला न्याय देण्यासाठी, भेट द्यासाठी या आंदोलनाला येत नाही. किंवा विधानसभेत, मंत्रिमंडळात मुख्यमंत्री शेतकऱ्यांना कर्जमाफी करत नाही. एकही खासदार, एकही आमदार शेतकऱ्यांच्या या आसू पुसण्यासाठी किंवा शेतकऱ्यांचे दुःख समजून घेण्यासाठी या आंदोलनात आलेला नाही. फक्त शेतकऱ्यांचे याला यांना मतं चालतात. शेतकऱ्यांच्यासाठी फक्त हे थापा मारायचं काम करतात आणि शेतकऱ्यांची फसवणूक करून माझ्या शेतकरी राजांना आज डोळे बंद करून त्या शेतकऱ्यांना पट्ट्या बांधून त्या शेतकऱ्यांची फसवणूक करतात. महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांनी आता आपला धर्म, आपली जात बाजूला ठेवून एक शेतकरी म्हणून या आंदोलनाला प्रचंड गतिमा गतिमान केलं पाहिजे. हे आंदोलन मोठ्या ताकदीनं उभं करा. हे आंदोलन जर मोठ्या ताकदीनं उभं राहिलं नाही तर पुन्हा शेतकऱ्यांना हे फक्त आश्वासन देऊन शेतकऱ्यांची फसवणूक करतील. पण देवेंद्र फडणवीस, तुमच्या मंत्रिमंडळाला आता हा शेतकरी उरून पुरल्याशिवाय राहणार नाही. ज्या ज्या मतदारसंघात आमदार खासदार फिरणार त्या त्या मतदारसंघात आता आमदार खासदारांना आम्ही रट्टे देण्याचं काम करणार. आता आमदार खासदारांना आम्ही मारण्याचं काम करणार, हे तुम्हाला इशारा देतो. आज माझा शेतकरी राजा कामधंदे सोडून, मोलमजुरी सोडून आंदोलन करण्यासाठी नागपूरच्या दिशेने निघाला. नागपूर मुख्यमंत्र्याचं आणि या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याचं घर आहे. पण तरी सुद्धा देवेंद्र फडणवीस अजूनही शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यासाठी, हक्कासाठी त्या आंदोलनाला भेट देण्यासाठी आला नाही किंवा कोणतंही पत्र परिपत्रिका जाहीर केलेली नाही. यासाठी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा देवेंद्र फडणवीस एक नंबरचा लबाडा माणूस आहे, एक नंबरचा खोटाळा माणूस आहे, एक नंबरचा जातीवादी माणूस आहे आणि एक नंबरचा हा भ्रष्टाचारी माणूस आहे. शेतकऱ्यांच्या दुःखाला हा आणखी घाव घालण्याचं काम करते. शेतकऱ्यांच्या दुःखावर मलम लाव, हा शेतकऱ्यांच्या दुःखावर मीठ चोळ्याचं काम करते. शेतकऱ्यांचे दुःख समजून न घेणारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि हा अण्णाजी पंत आहे. अण्णाजी पंताच्या मतदारसंघात आज हे आंदोलन चालू आहे, पण अण्णाजी पंत या आंदोलनाला मात्र अद्यापही न्याय देण्याच्या मानसिकतेत नाही. म्हणजे शेतकऱ्यांसाठी यांच्याबद्दल किंचितही जागा नाही आणि शेतकरी आत्महत्या करून मेला तरी चालेल, पण आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार नाही अशा भूमिका घेऊन हा देवेंद्र फडणवीस आणि याचं मंत्रिमंडळ ठम गेंड्याच्या कातडीसारखं विधानसभेत बसेल आहे, एसीच्या रूम मध्ये बसेल आहे. पण माझा शेतकरी राजा आज या निसर्गाच्या कुशात आंदोलन करत आहे. दिवसभर हे आंदोलन चाललं, रस्त्याने पाणी नाही, उपाशी तापाशी लहान लहान लेकरं आणि आपले वासरं जनावर ढोरं डारं घेऊन ट्रॅक्टर घेऊन शेतकरी राजा नागपूरच्या दिशेनं आंदोलन करत चालला. तरी देवेंद्र फडणवीसला ते दिसत नाही. आता देवेंद्र फडणवीस उद्या हा शेतकरी महाराष्ट्रातल्या सगळ्या रेल्वे बंद करणार आणि देशभर हे आंदोलन करणार. आज फक्त हे आंदोलन महाराष्ट्रापुरतं होतं, आता उद्या अख्ख्या देशभर या आंदोलनाला पेटव्याचं काम करा. म्हणजे याचा भडका दिल्लीच्या त्या संसद भवनापर्यंत गेला पाहिजे आणि संसद भवन सुद्धा दिल्लीची हल्ली पाहिजे. महाराष्ट्राची ताकद, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची ताकद दाखवून देण्याचं काम शेतकऱ्यांनी केलं पाहिजे. ज्या दिवशी शेतकरी जात धर्म सोडून बाजूला सोडून एक शेतकरी म्हणून रस्त्यावर उतरणार, त्या दिवशी कोणताच मायचा लाल शेतकऱ्यांना रोखणार नाही, शेतकऱ्यांच्या न्याय मागण्याला रोखणार नाही आणि शेतकऱ्यांचे मागणे पूर्ण करू शकणार नाही असा कोणीच या देशातला नेता नाही. ज्या दिवशी शेतकरी जात धर्म बाजूला ठेवून एक शेतकरी म्हणून रस्त्यावर उतरणार, त्या दिवशी सरकारच्या बापाला सुद्धा शेतकऱ्यांना न्याय द्यावा द्यावा लागणार. आज या महाएल्गार मोर्चानं आणि महाएल्गार शेतकऱ्यांनी दाखवून दिला की शेतकरी आता शांत बसणार नाही. शेतकऱ्यांनी या मोर्चाला अति अधिक गतिमान केलं पाहिजे. हा मोर्चा महाएल्गार मोर्चा अस्तित्वाची लढाई आहे. या अस्तित्वाच्या लढाईत आपल्याला बंदुकीच्या गोळ्या सुद्धा मारल्या तरी चालतील, पण मात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि शेतकऱ्यांना वल दुष्काळ जाहीर होईपर्यंत आता मागेर घ्यायचं नाही, हेच्या सरकारला आपण दाखवून देऊ. देवेंद्र फडणवीस, तुम्ही आमचा अंत पाहू नका. हा शेतकरी आहे. चौदा हजार पंधरा हजार शेतकऱ्यांच्या महाराष्ट्रात आत्महत्या झाल्या आणि आता सुद्धा आम्ही मरणाच्या खाईत रस्त्यानं आलेलो आहोत. आमचं कधी मरण येणार हे आम्हाला सुद्धा निश्चित माहित नाही. यासाठी आम्ही मरणाला कोणा घाबरत नाही आणि लढ्यासाठी कोणाच्या बापाला सुद्धा घाबरत नाही. आता आम्ही आत्महत्या नाही तर आम्ही आता लढून मरू. तुमच्या छाताळ्यावर, तुमच्या बंगल्यावर येऊन आणि तुमच्यासोबत संघर्ष करून आता आमच्या छातीवर बंदुकाच्या गोळ्या खाऊन आम्ही आमच्या हक्कासाठी शहीद होऊ. पण आता मागेर आम्ही आम्ही माघार घ्यायचं नाही, आम्ही परत मागे येणार नाही. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आता आम्ही नागपूरहून परत येणार नाही. आमचा जीव गेला तरी चालेल, पण आता हा शेतकरी परत मागे येणार नाही. मी आताच नागपूरहून या महाएल्गार मोर्चातून आलो. या महाएल्गार मोर्चाची परिस्थिती फार वाईट आहे. आजूबाजूच्या सगळ्या माझ्या शेतकरी आणि तमाम सामाजिक कार्यकर्त्यांना आव्हान आहे की शेतकऱ्यांना पाणी सुद्धा पियासाठी नाही, शेतकऱ्यांना अनाज सुद्धा खायासाठी नाही. म्हणून शेतकरी उपाशी मरता कामा नये. जो शेतकरी या जगाला पोचते, जो शेतकरी या देशातल्या नागरिकांसाठी उपाशी राहून आपलं पोट भरते, या देशातल्या नागरिकांचं पोट भरते, तो शेतकरी आज उपाशी आहे. जो शेतकरी आपण मेलो तर चालेल, पण आपलं पीक जगलं पाहिजे, त्या पिकाला पाणी द्यायला दिलं पाहिजे, ते पीक जगवते. आपण बगर पाण्याचं मेलं तरी चालेल, पण या शेतीतलं पीक जगलं पाहिजे, त्याला रातभर पाणी देते. तो शेतकरी आज बगर पाण्याचा, बगर अनाज अनाजाचा उपाशी तापाशी या सरकारच्या विरोधात आपल्या न्याय हक्कासाठी आंदोलन करून, आक्रोश करून आपल्या मागण्या आणि न्याय हक्कासाठी लढाई लढत आहे. या लढाई लढणाऱ्या शेतकऱ्यांना सगळ्यांनी जात धर्म बाजूला सोडा आणि सहकार्य करा, सपोर्ट द्या, पाठिंबा द्या. हे अस्तित्वाची लढाई आहे. ना भूत ना भविष्यात असा मोर्चा झाला पाहिजे. असा मोर्चा हा महाराष्ट्रातला महाएल्गार मोर्चा या सरकारला काढून दाखवा आणि सगळ्यांनी आपला जात धर्म बाजूला सोडून या मोर्चात सहभाग व्हा. जसं मी अकोल्यावरून या महाएल्गार मोर्चात सहभाग होण्यासाठी गेलो, जाहीर पाठिंबा देण्यासाठी गेलो, तसंच महाराष्ट्रातल्या सगळ्या भीम सैनिकांनी, छत्रपतींच्या छत्रपतींच्या मावळ्यांनी, महात्मा फुलेंच्या लेकरांनी आणि लहुजीच्या सैनिकांनी, अहिल्यादेवीच्या लेकरांनी आणि क्रांती सूर्य बिरसा मुंडाच्या लेकरांनी, महाराष्ट्रातल्या सगळ्या संतांच्या, गाडगेबाबाच्या लेकरांनी, तुकडोजी महाराजांच्या लेकरांनी या मोर्चात सहभाग व्हा. हा मोर्चा ना जात ना धर्म ना पंथ, हा मोर्चा फक्त शेतकरी म्हणून एक व्हा. एकच नारा, शेतकऱ्यांना कर्जमुक्ती झाली पाहिजे हे मागणी ठेवा आणि महाराष्ट्रातल्या या मंत्रिमंडळाला, देवेंद्र फडणवीसला या खुर्चीवरून हकालून द्या, लात मारा. हा नारा या आंदोलनाच्या माध्यमातून ठेवा. देवेंद्र फडणवीस, या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला आवाहन करतो, मागणी करतो की शेतकऱ्यांचा अंत पाहू नका. आज महाराष्ट्रातला फक्त हायवे रोड बंद केला, उद्या अख्ख्या महाराष्ट्रातल्या ट्रेन बंद होतील, अख्ख्या महाराष्ट्रातल्या रेल्वे बंद होतील. हा तुम्हाला इशारा देतो. शेतकऱ्यांचा अंत तुम्ही आता पाहण्याचं काम केलं, शेतकरी सुद्धा तुमचा आता या आंदोलनाच्या माध्यमातून तुमचा धिंगाणा वाजवल्याशिवाय राहणार नाही, तुमचा झोप उडवल्याशिवाय आणि तुमचे बंगले हलवल्याशिवाय हा शेतकरी शांत बसणार नाही. ज्या दिवशी शेतकरी जात धर्म सोडून रस्त्यावर येतात ते त्या दिवशी शेतकऱ्यांची ताकद देशाची ताकद होऊन जाते. अशी ताकद या मोर्चानं दाखवून दिली. सगळ्या शेतकऱ्यांसाठी लढणाऱ्या या तमाम नेत्यांना, शेतकऱ्यांसाठी लढणाऱ्या तमाम कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना, कामगारांना, मच्छीमारांना आणि मेंढपाळांना माझा क्रांतिकारी तुम्हाला सल्यूट आहे. बच्चूभाऊ कडू यांना सुद्धा माझा सल्यूट आहे. रविकांत तुपकर यांना सुद्धा माझा सल्यूट आहे. राजू शेट्टी असो, प्रकाश पोहरे असो, हे महाराष्ट्राचे शेतकऱ्यांसाठी लढले लढणारे नेते, यांच्या या लढ्याला मी सल्यूट करतो. शेतकऱ्यांच्या पाठीशी आज तुम्ही खंबीरपणे उभे राहिले आणि शेतकऱ्यांची मोठी प्रचंड ताकद या महाराष्ट्रात उभी करून तुम्ही दाखवली. या सरकारला सुद्धा घाम फोडायचं काम केलं आणि उद्या शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर उद्या ट्रेन रेल्वे बंद करायची सुद्धा ताकद तुम्ही दाखवून दिली. त्याबद्दल तुमचा मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. तुमच्या कार्याला सल्यूट करतो. शेतकऱ्यांच्या या आंदोलनाला मी जाहीर पाठिंबा देतो. आज मी स्वतः या आंदोलनातून या आंदोलनातून मी सहभाग होऊन जाहीर पाठिंबा देऊन अकोल्यात वापिस आलो. असाच पाठिंबा माझा शेतकऱ्यांच्या पाठीशी कायम राहणार, शेतकऱ्यांसोबत मी कायम राहणार हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी आवाहन करतो. जोपर्यंत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वल दुष्काळ जाहीर होणार नाही, जोपर्यंत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार नाही, तोपर्यंत आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार हेच या व्हिडिओच्या माध्यमातून मी आवाहन करतो आणि शेतकऱ्यांना जाहीर पाठिंबा देतो हे आवाहन करतो. शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं पाहिजे हे मागणी करतो. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. सर्व शेतकरी बांधवांनी आपली काळजी घ्यावी आणि आंदोलन अधिक तीव्र करावे, अधिक गतिमान करावे. आपल्याला प्रचंड मोठं ताकदीनं हे आंदोलन उभं केल्याशिवाय पर्याय नाही हे आवाहन करतो आणि शेतकऱ्यांजवळून हे अपेक्षा करतो आपलं कर्ज माफ झालंच पाहिजे. या सरकारला सुद्धा आता घाम फोडायचं काम आपण केलं पाहिजे हे मागणी करतो. जय महाराष्ट्र, जय विदर्भ.